श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग ओव्या एकावन्न ते पंच्याहत्तर. श्री गणेशाय नमः. आणि आपलिये चाडे आपा दिले हे मांडे की त्यजिले कर्म सांडे ऐसे आहे. आणि दुसरे असे की आपल्याला इच्छा झाली म्हणून कर्म आपल्या हातून घडते किंवा इच्छा नाही म्हणून ते घडत नाही असेही होते का? हे वायांची सैरा बोलिजे उकलू तरी देखोनी पाहिजे परी त्यजिता कर्म न त्यजे निभ्रांत मानी. हे असे बोलणे वरवरचे असते. याचा नीट विचार करून पाहिले तर असे लक्षात येते की नुसते कर्म हाकल्याने त्याचा खऱ्या अर्थाने त्याग होत नाही. जव प्रकृतीचे अधिष्ठान तव सांडी मांडी हे अज्ञान जे चेष्टा ते गुणाधीन आपैसी असे. जोवर आपण मायेच्या अधीन आहोत तोवर आपल्या हातून घडणाऱ्या सर्व गोष्टी या मायेच्या गुणांमुळे घडत असतात आणि जेव्हा हे दुसऱ्या कोणाच्या इच्छेवर घडत असते तेव्हा ते मी करतोय किंवा मी त्याचा त्याग केला आहे असे म्हणणे हे अज्ञानाचे लक्षण आहे. देखे विहित कर्म जे तुले ते सगळे जरी वोसंडिले तरी स्वभाव काय निमाले इंद्रियांचे. कर्माचा आरंभ हा कर्त्याच्या इच्छेवर अवलंबून असतो. जर आपण रागाने किंवा त्रासामुळे मी आता हे कर्मच टाकून देतो असे म्हटले म्हणजे स्वाभाविक कर्म उत्पन्न करण्याचा इंद्रियांचा धर्म काय नष्ट होतो का? सांगे श्रवणी ऐकावे ठेले की नेत्रीचे तेज गेले हे नासारंध्र बुझाले परिमळू नेघे. विहित कर्माचा त्याग केला तरी कानांनी ऐकणे, डोळ्यांनी पाहणे, नाकाने श्वास घेणे, वास घेणे या क्रिया काय बंद होतात का? ना तरी प्राणपान गती की निर्विकल्प जाहली मती की क्षुधातृषादी आर्ती खुंटलिया. किंवा पान अन अपान या वायूच्या क्रिया बंद झाल्या किंवा बुद्धीने सर्व कल्पना करणे सोडले आहे, तहान भुकेची इच्छा थांबली आहे असे कधीतरी घडते का? हे स्वप्नावबोधू ठेले चरण चालो विसरले हे असो काय निमाले जन्म मृत्यू. जागेपणा आणि स्वप्नावस्था या दोन अवस्था कधी थांबल्या आहेत का? पाय आपले चालण्याचा कर्म विसरले आहेत का? इतकेच नाही तर जन्ममृत्यू कोणाला चुकला आहे का?
हे न ठकेची जरी काही तरी सांडिले ते कायी म्हणोनी कर्म त्यागू नाही प्रकृती म्हणता. हे अन असे जर इंद्रियाचे व्यापार बंद पडत नसले तर सोडले किंवा त्याग केला तो कशाचा? याचाच स्पष्ट अर्थ असा निघतो, अर्जुना, शरीराच्या आश्रयाने असणाऱ्या जीवास कर्मत्याग हा कधीच घडत नाही. कर्म पराधीनपणे निपजतसे प्रकृती गुणे यरी धरी मोकली अंतःकरणे वाहिजे वाया. प्रत्येक कर्म हे पराधीनप्रमाणे प्रकृतीच्या गुणामुळे घडत असते. त्यामुळेच कोणी मी ते करीन किंवा सोडीन असे समजणे खोटे आहे. देखे रथी आरूढिजे मग जरी निश्चळू बैसिजे तरी चळू होऊनी हिंडिजे परतंत्रा. हे बघ, एकदा का रथावर स्वार होऊन मग कोणी अगदी स्तब्ध बसला, त्याने प्रत्यक्ष कोणतीच हालचाल केली नाही तरी रथाच्या गतीमुळे नकळत त्याचा प्रवास हा घडतच असतो. का उचलिले वायुवशे चळे शुष्क पत्र जैसे निचेष्ट आकाशे परिभ्रमे. जसे वायूच्या विळख्यात सापडलेले वाळलेले पान हे त्या वाऱ्याप्रमाणेच स्वतः कोणतीही हालचाल न करता वरवर जाते. तैसे प्रकृती आधारे कर्मेंद्रिय विकारे निष्कर्मही व्यापारे निरंतर. त्याप्रमाणे कर्मातीत झालेला माणूस हा त्याच्या कर्मेंद्रियामार्फत नेहमी कर्मे करतच असतो. म्हणौनिया संगु जव प्रकृतीचा तववरी त्यागू न घडे कर्माचा ऐसियाही करू म्हणती तयांचा आग्रहोची उरे. म्हणून जोवर शरीर आहे तोवर कोणालाही कर्माचा त्याग करू म्हणतात तो त्यांचा केवळ पोकळ आग्रह उरतो. जे उचित कर्म सांडिती मग नैष्कर्म्य होऊ पाहती परी कर्मेंद्रिय प्रवृत्ती निरोधुनी. जे पुरुष विहित कर्माचा त्याग करून कर्मेंद्रियांचा निग्रह करून कर्मातीत होऊ अशी इच्छा करतात. तया कर्म त्यागू न घडे जे कर्तव्य मनी सांपडे वरी नटती ते पुढे दरिद्र जाण. त्यांच्या हातून कर्माचा खरा त्याग घडतच नाही, कारण त्यांच्या मनात कर्मबुद्धी शिल्लकच उरते ना. मग हा कर्मत्यागाचा वरचा देखावा म्हणजे दरिद्रता असे म्हणावे लागते.
ऐसे ते पार्था विषयासक्त सर्वथा ओळखावे तत्त्वता भ्रांती नाही. असे हे केवळ कर्मत्यागाच्या वरवर गोष्टी बोलणारे लोक हे मनातून नेहमी विषयासक्त असतात, ही गोष्ट निःसंशय ओळख. आता देई अवधान प्रसंगे तुज सांगेन या नैराश्याचे चिन्ह धनुर्धरा. अर्जुना, आता मी तुला प्रसंगानुसार खऱ्या निरीच्छ मनुष्याची काही लक्षणे सांगतो, ती तू नीट लक्ष देऊन ऐक. जो अंतरी दृढ परमात्मरूपी गूढ बाह्यांतर रूढ लौकिक भागू. जो अंतर्यामी परमात्म्याशी एकरूप झाला आहे, जो स्वभावाने शांत, स्थिर, निश्चल आहे, परंतु लोकांसाठी मात्र त्याचे सर्व बाह्य आचार चालू आहेत. जो इंद्रिया आज्ञा न करी विषयांचे भय न धरी प्राप्त कर्म नाव्हेरी उचित जे जे. जो इंद्रियांना कोणतीही आज्ञा करीत नाही, जो विषयांची भीती बाळगीत नाही, जो त्याला प्राप्त झालेली कर्मे त्यागत नाही. तो कर्मेंद्रिये कर्मी राहटता तरी न नियमी परी तेथींचेणी उर्मी झांकोळेना. जो कर्मेंद्रियांच्या सहज स्वभावाने घडणाऱ्या कर्मांना अडवीत नाही. तो कामनामात्रे न घेपे मोहमळे न लिंपे जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र. परंतु जो साक्षीत्वाने त्यांच्या विकाराधीन होत नाही, वासनेने आकळला जात नाही, ज्याच्या मनात माया मोह निर्माण होत नाही, कमळाचे पान पाण्यात असूनही पाण्याने भिजत नाही. तैसा संसर्गा माझी असे सकळांसारिखा दिसे जैसे तोयसंगे आभासे भानुबिंब. त्याप्रमाणे संसारात राहून जो इतर चार चौघांसारखाच दिसतो, ज्याप्रमाणे पाण्याच्या संगतीने सूर्य पाण्यात उतरला आहे असे दिसते. तैसा सामान्यत्व पाहिजे तरी साधारणूची देखिजे एरवी निर्धारिता नेणिजे सोय जयाची. तसेच वरकरणी पाहता तो मनुष्य सामान्य दिसतो, प्रयत्नपूर्वकही त्याची आत्मस्थिती ओळखता येत नाही. ऐशा चिन्ही चिन्हितु देखसी तोची मुक्तु आशापाशरहितु ओळखपा. जो बाह्याकार इतरांसारखा पण अंतरंगी ईश्वराशी एकरूप असा जो असेल तोच खरा निरीच्छ, तोच खरा योग अन तोच खरा मुक्त हे तू ठामपणे ओळख.
अर्जुना तोची योगी विशेषिजे जो जगी म्हणोनी ऐसा होय यालागी म्हणिपे तू ते. अर्जुना, असा जो त्यात असूनही त्यात नसलेला तोच खरा योगी. तोच जगमान्यतेस पात्र ठरतो. म्हणून माझे तुला हेच सांगणे आहे की तू तसा योगी हो.